या ठिकाणी जे ठराव आपण पारित करण्यात आलेले आहे या ठरावाच्या माध्यमातून भारतीय दलित पांथर हे ठराव खऱ्या अर्थानं या प्रस्थापित पुढाऱ्यांच्या माध्यमातून या सरकारच्या माध्यमातून मान्य करण्यासाठी भारतीय दलित पांथर हा मोठा लढा उभारून यांच्याकडनं ज्याच्या काही या ठरावामध्ये आपण मागण्या केलेल्या आहेत त्या खऱ्या अर्थानं पदरात पाडून घेण्यासाठी या लढाऊ पॅन्थरचा लढा पुढील चांगल्या प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवण्यात येईल असा इशाराही या ठिकाणी या सव्वीसव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी मी देत आहे या ठिकाणी गुणवंत सव्वीस गुणवंत विद्यार्थी आणि एक्केचाळीस जे काही महिला या ठिकाणी त्या साफसफाई कर्मचारी यांचा अधिकारी कर्मचारी यांचा सत्कार करण्यात आलेला आहे प्रत्येक वर्षामध्ये वर्धापन दिनाच्या निमित्तानं भारतीय दलित पंथर जे काही आपल्या आपल्या क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारे जे काही कर्मचारी अधिकारी गुणवंत विद्यार्थी असेल महिला बचत गटाच्या प्रमुख महिला असतील यांचा सत्कार आपण करत आलेलो आहो आणि खऱ्या अर्थानं त्यांना त्यांच्या कारकिर्दीमध्ये चांगलं काम करावं म्हणून भारतीय दलितांतर हे सामाजिक संघटन त्यांना त्यांचा गौरव करून त्यांचं मनोबल वाढवत असते आणि म्हणूनच आज या ठिकाणी त्यांचा सत्कार करून मान्यवरांच्या असते आपण त्यांचा सत्कार केलेला आहे पुढच्या वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा पण या ठिकाणी या वर्धापन दिनाच्या निमित्तानं देण्यात आलेले आणि राज्यातले बऱ्याचशे जिल्हा अधिक अध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष शहराचे प्रमुख या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं सामील झाले या सर्वांचं भारतीय दलित पांथर या संघटनेच्या माध्यमातून अध्यक्ष या नात्यानं मी सर्वांचं स्वागत करतो आणि या ठिकाणी उपस्थित जे काही तांड्यावरची जी काही या ठिकाणी कार्यकर्ते कर्मचारी आले असते त्यांचंही भारतीय दलितपांतर या सामाजिक संघटनेच्या वतीनं या लढाऊ संघटनेच्या वतीनं मी त्यांचं <laughs> भारतीय दलितांतर या, या सामाजिक संघटनेच्या सविस्वर्धापन दिनानिमित्त राज्यस्तरीय कार्यकर्ता मिळावा इथे मोठ्या उत्साह संपन्न झाला यामध्ये विविध असे ठराव घेण्यात आले ज्यामध्ये दा पहिला ठराव जो आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाला केंद्रीय दर्जा देण्यात यावा त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेमध्ये जी अतिक्रमण हटाव मोहीम सुरू केलेली आहे वस्तीमध्ये पाडापाडी सुरू केलेली आहे या लोकांना रमाई घरकुल योजनेतून घर तात्काळ बांधून द्यावे त्याचबरोबर मुस्लिम समाजाला जे शैक्षणिक आणि राजकीय आरक्षण देण्यात यावं राज्यातील मराठा समाजाच्या आरक्षणासाठी स्वतंत्र कायदा पारित करण्यात यावा छत्रपती संभाजीनगर चिकाठाणा विमानतळाला विश्व